शहीद प्रसाद क्षीरसागर यांचं कार्य प्रेरणादायी असून देशसेवेसाठी शहीद वीर जवान यांचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांनी देशसेवा करण्यासाठी पुढे यावं असं पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी सांगितलं. शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या जन्मदिनानिमित्त अभिनव बालविकासच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. त्या कार्यक्रमाप्रसंगी शेगर बोलत होते. दिंडोरीचे भूमिपुत्र शहीद वीर जवान प्रसाद क्षीरसागर यांचा जन्मदिनाच्या औचित्य साधत क्षीरसागर कुटुंबियांनी अभिनव बालविकासच्या लहान गटातील पन्नास विद्यार्थ्यांना चित्रकला वही, पेन्सिल आणि बिस्किटचा पुडा वाटप करण्यात आला. यावेळी दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत खानवे, माजी सैनिक गणपतराव जाधव, दत्तात्रय जाधव, शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या मातोश्री मंजुषा क्षीरसागर, प्राचार्य रमेश वडजे, पर्यवेक्षक रावसाहेब उशीर हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी K P Ghotekar, S S Apsunde, S P Bhamre, A J Yeshi, S R Salunke, A B Jadhav, Bhoj Dhake, More, Boraste यांनी विशेष परिश्रम घेतले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.